सावळदबारा येथे साठवण तलावावरील शेतात येण्या जाण्यासाठी रस्ता न मिळाल्याबद्दल शेतकऱ्यांचे आमरण उपोषण. सोयगाव तालुक्यातील सावळदबारा येथे आज दिनांक 13 मार्च 2019 पासून सावळदबारा येथे होत असलेल्या साठवण पाझर तलावाचे काम मागील 10 वर्षांपासून चालू आहे. त्याकरिता जवळपास 350 एकर जमीन संपादित केली आहे व काम अजूनही कासव गतीने सुरू आहे. परंतु या साठवण तलावाच्या वरील जवळपास 40 शेतकरी यांना या साठवण तलावामुळे शेतात येण्या जाण्यासाठी कोणत्याही प्रकारच्या रस्त्याची तरतूद नाही असे सांगून केवळ वेळ मारून नेत आहे. परंतु साठवण तलावाचे गळभरणा काम अंतिम टप्प्यात असून काम कधीही पूर्ण होऊ शकते. तेव्हा सदरील शेतकरी यांना आपल्या न्याय हक्कांसाठी गांधीगिरी मार्गाचा अवलंब करीत उपोषणाच्या मार्गाचा वापर करून आजपासून सुरुवात केली आहे. या अगोदरही शेतकरी उपोषणाला बसले होते, परंतु तेव्हाही पाझर तलाव अभियंता घुले यांनी वेळ मारून नेली. परंतु आता शेतकरी मागे हटणार नाहीत अशी भूमिका उपोषणकर्ते शेतकरी यांनी आता आमरण उपोषणाला ते बसले आहेत. त्यामध्ये महिलांचा सुद्धा जास्त प्रमाणात सहभाग आहे. जवळपास 40 ते 50 शेतकरी यांनी आज आमरण उपोषण सुरू केले आहे. जोपर्यंत आपल्या शेतात येण्या जाण्यासाठी रस्ता होत नाही तोपर्यंत उपोषण मागे घेणार नाही अशी भूमिका शेतकरी यांनी घेतली आहे. यामध्ये शेतकरी आनंदा चोपडे, हरी साबळे, काशीनाथ कुरकार, रमेश देशमुख, देवीदास गावंडे, नारायण पेंटर, हरी भांबरे, मनोहर जमाले, दिलीप मारुलकर, सुरेश काळे, केशव आप्पा, बाबू कपाटे, विजय कुल, गणेश कळसकर व इतर सर्व सहकुटुंब आज बसले आहेत. तेव्हा या शेतकऱ्यांची मागणी लवकरात लवकर पूर्ण व्हावी अशी गावातल्या शेतकऱ्यांची मागणी आहे. यावेळी पत्रकार गोकुळसिंग राजपूत, दिलीप देशमुख यांनी जाणून घेतल्या शेतकऱ्यांच्या समस्या. JAGRUT MAHARASHTRA, शेख मुशरफ, सिल्लोड.
हे जे सावळदबारा येथे हा मोठा डॅम होतोय, ते सर्व 40 शेतकरी आणि मी दिलीप अमृत कुल्ली सावळदबारा रहिवासी आहे आणि या सर्व शेतकऱ्यांना आम्हाला रस्ता मिळाला पाहिजे. कलेक्टरनी तहसीलदारांनी इथे येऊन आमचा रस्ता व्यवस्थित करून द्यायला पाहिजे बा, अशी आमची मागणी आहे सर्वांची. यांचे सर्वांचे शेतीवर उदरनिर्वाह आहे बा, शेतीशिवाय यांना दुसरा पर्याय नाही. रस्ता मिळणं आवश्यक आहे. आणि 2 महिने आता पेरणीला थोडे दिवस राहिले, 2 महिने हे काम पूर्ण जर झालं तर शेतकऱ्यांना शेतात जाता येणार नाही. तर हे काम पूर्ण व्हायच्या अगोदर आता तात्काळ रस्ता मिळाला पाहिजे बा पूर्ण शेतकऱ्याला, असं आमचं सर्वांचं म्हणणं आहे.